शनिवारी ना सकाळी शाळेत जायचं ना, एवढा कंटाळा येते मला का काही विचारताच सोय नाही. मला तर काही समजत नाही बाबा, शनिवारी सकाळची शाळा ठेवतेच का लोक? तुम्ही सांगा आता. पण का करता, जा लागते ना. मास्तरी ना हो, जा तर लागनच. तुम्हाला सांगतो, शनिवारी मी अर्ध्या झोपेत, पोट्टे पुऱ्या झोपेत, आणि त्याच्यात मग आमचे पीटीचे गुरुजी म्हणते, पोरांनो पीटीचे हात करा, कदम ताल पीटी सुरू करून देते. आणि त्याच्यामध्ये का करते, साऱ्या मास्तरींना एकही सांगत नाही आणि मला काय म्हणते, मुरकुटे मॅडम थोडेसे पीटीचे हात करा म्हणते. म्हटलं बाप्पा काहून? म्हणते त्याचं काय म्हणते मुरकुटे मॅडम, म्हणते आनंददायी शिक्षण आहे म्हणते, आणि हसत खेळत शिक्षण द्यावं म्हणते. आणि त्याच्यामुळे म्हणते तुम्ही थोडंसं पीटीचे हात घेत केले ना म्हणते, तर पोरं तुमच्याकडे पाहून हसन म्हणते जराशे म्हणते. सांगा आता, म्हणजे साऱ्याला सोडते आणि मलाच म्हणते, माया जीव केवढा, मी केवढी, सांगा आता तुम्हीच. असे करते बाई.